स्वराज्याचं तोरण स्वातंत्र्यप्रेमी मराठ्यांच्या आंतड्याने या तोरणगडावर बांधलाय.
वयाच्या अवघ्या 16व्या वर्षी छत्रपती शिवाजी महाराजांनी जो किल्ला पहिल्यांदा ताब्यात घेतला, म्हणजे स्वराज्य स्थापनेच्या कामाचं तोरण जिथून सुरू झालं तो किल्ला म्हणजे तोरणा किल्ला. शिवाजी महाराजांनी हा किल्ला ताब्यात घेतला असं आपण ज्यावेळेस म्हणतो त्याचा अर्थ असा देखील आहे की महाराजांना हा किल्ला घेण्यासाठी युद्ध करावं लागलं नव्हतं. शिवाजी महाराजांनी ताब्यात घेतल्यानंतर या किल्ल्याचं नाव प्रचंडगड असं ठेवलं. असं नाव ठेवण्यामागचं कारण अर्थातच या गडाचा प्रचंड असा आकार, रौद्र रूप, बेलाग कडे आणि येथे वाहणारे प्रचंड वारे यामुळेच महाराजांनी या गडाचं नाव प्रचंडगड ठेवलं. बालशिवबाचा मुत्सद्दीपणा, युद्धनीती आणि जे स्वराज्य आत्तापर्यंत फक्त मनपटलावरती किंवा महाराजांच्या स्वप्नामध्ये निर्माण झालेलं होतं, त्या स्वराज्याची सुरुवात करायची असेल तर ती करताना सुरुवातीलाच शक्ती खर्च करण्याची वेळ येऊ नये, सुरुवातीलाच क्षती पोचू नये, सुरुवातीलाच नुकसान होऊ नये किंवा कसल्याही प्रकारचा धोका न घेता कोणता गड आपण मिळवू शकतो हा विचार करूनच महाराजांनी आदिलशहाच्या ताब्यात असलेला पण बेवसाऊ असलेला, म्हणजे अक्षरशः दुर्लक्षित असलेला हा किल्ला ताब्यात घेण्याचं ठरवलं. नमस्कार, मी हेमंत ववले, Nisargshala. खरं तर तोरणा किल्ला म्हणजेच प्रचंडगड यापूर्वी खूप वेळा मी सर केलेला आहे, खूप वेळा पाहिलेला आहे, वेगवेगळ्या ऋतूंमध्ये पाहिला आहे. सर्वात प्रथम 1995 साली, म्हणजे जेव्हा माझी 10वीची परीक्षा संपली त्यावेळेस मी सपकाळ सर, आनंद पाळंदे अशा मोठ्या लोकांच्या सोबत हा किल्ला पाहायला गेलो होतो. Nisargshala सुरू झाल्यापासून वर्षातून किमान 4 ते 5 वेळा तरी तोरणा चढण्याचा मी प्रयत्न केलेला आहे आणि प्रत्येक वेळी बिनीचा दरवाजा आणि कोठी दरवाजा हे जे दोन दरवाजे आहेत यांच्यातूनच किल्ल्यावरती प्रवेश केला आणि ही दरवाजे किल्ल्याची जी मुख्य मळलेली जी वाट आहे त्या वाटेनेच लागतात.
याचाच अर्थ इतक्यांदा किल्ला चढून देखील मला कधीही राजगडच्या दिशेने तोरणा किल्ल्यावरती चढाई करण्याची संधी प्राप्त झाली नव्हती. राजगड आणि तोरणा हे दोन किल्ले, हे दोन गड एका डोंगर रांगेने म्हणजेच एका धारेने जोडलेले आहेत. जेव्हा आपण राजगडवरून संजीवनी माचीने खाली उतरतो आणि तोरण्याच्या दिशेने चालायला सुरुवात करतो, त्यावेळी आपण तोरणा जिथे चढतो तो दरवाजा म्हणजे तोरण्याचा चोर दरवाजा होय. खरं तर हिवाळा आणि उन्हाळा या दोन्ही सीझन्समध्ये अवघड मानली जाणारी ही वाट पावसाळ्यात चढावी की नाही चढावी, पावसाळ्यात ह्या रस्त्याने जाण्याचा धोका पत्करावा की नाही पत्करावा, अशी चर्चा किंवा अशी शंका येत असतानाच स्थानिक लोकांच्या मदतीनं आणि त्यांच्याकडून मिळालेल्या माहितीच्या आधारे आम्ही सुरक्षितपणे सर्व सुरक्षा साधनांचा वापर करून हा मार्ग घेण्याचं ठरवलं. निसर्ग शाळेपासून थोडंसं पुढे जाऊन आम्ही राजगड आणि तोरणा ह्या किल्ल्यांना जोडणाऱ्या धारेवर चढलो आणि मग तिथून पुढे आमचा ट्रेक सुरू झाला. आपण शहरामध्ये ज्याला मुसळधार पाऊस म्हणतो ना, अगदी तसा पाऊस वेल्हे आणि हा जो मावळ भाग आहे, राजगड तोरण्याचा जो परिसर आहे, ह्या भागामध्ये अगदी दररोज पडतो आखाडामध्ये. ज्यांना आपण धुकं म्हणतो ना, धुकं, ते खरं तर धुकं नसतं, ते ढग असतं. ते ढग, जोराचा पाऊस, वारं ह्या सगळ्यांना सोबत घेऊन आमचा ट्रेक सुरू झाला.
आईच्या गर्भात उमगली झुंजाराची रीत, आईच्या गर्भात उमगली झुंजाराची रीत.
ब्रिटिश राजवटीमध्ये जेम्स डगलस नावाचा एक इंग्लिश वकील भारतामध्ये फिरायला आला होता. सह्याद्रीच्या डोंगर रांगांनी त्याला अक्षरशः वेड लावलं. त्यातल्या त्यात जेव्हा त्याने तोरणा किल्ला पाहिला, तोरणा किल्ला चढला, त्यावेळेस आपोआप त्याच्या तोंडातून उद्गार आले, सिंहगड जर सिंहाची गुहा असेल तर तोरणा हे गरुडाचं घरटं आहे.
संभाजी महाराजांच्या हत्येनंतर औरंगजेबाने एका पाठोपाठ एक असे महाराष्ट्रातील, स्वराज्यातील अनेक किल्ले जिंकण्याचा सपाटा सुरू केला. हे किल्ले जिंकताना औरंगजेबाला अनेक किल्ले सहज मिळाले, पण तोरणा हा एक असा किल्ला होता की जो जिंकण्यासाठी औरंगजेबाला स्वतः मैदानात उतरावे लागले. तोरणा किल्ल्याच्या पायथ्याला औरंगजेब अनेक दिवस, अनेक महिने तळ ठोकून होता. शेवटी औरंगजेबाने किल्ला जिंकला आणि त्यानंतर त्या किल्ल्यावर एक किल्लेदार नेमला. त्या किल्लेदाराचं नाव होतं हातम खान. खरं तर किल्लेदारी मिळणं ही खूप मोठी आणि खूप मानाची गोष्ट मानली जाते, पण हातम खानची स्थिती मात्र खूप वेगळी झाली. याचं कारण सह्याद्री, याचं कारण सह्याद्रीतले डोंगर, सह्याद्रीतले कडे, सह्याद्रीतल्या कपारी, इथे पडणारा प्रचंड पाऊस आणि इथं वाहणारं प्रचंड वारं. हातम खानला हा मान नकोसा झाला अगदी काहीच दिवसात. त्याची अवस्था इतकी हीन दीन झाली की त्याला हा किल्ला साक्षात नरक वाटू लागला. त्याने त्याच्या गुरुस त्या काळी एक पत्र लिहिलं फारसी भाषेमध्ये. या पत्रामध्ये तो एके ठिकाणी या किल्ल्याचा उल्लेख असफलुसाफलीन म्हणजे 7 नरक जे इस्लाममध्ये मानले गेले आहेत त्या 7 नरकांच्या पैकी सर्वात खालचा अति भयानक असा नरक म्हणून उल्लेख हा हातम खान करतो. पुढे तो या भागात राहणाऱ्या मावळ्यांचा उल्लेख जो करतो तो देखील विस्मयकारी आहे. तो म्हणतो, इथे भुते राहतात, इथे राक्षस राहतात आणि सैतानी वृत्तीचे काफीर राहतात. किल्ला चढायला सुरुवात केल्यानंतर गडाचा माथा गाठेपर्यंत आम्हाला साधारणपणे 2.5 ते 3 तासाचा वेळ लागला. गडाची ही वाट, ज्या वाटेने आम्ही गडात चढलो, ती अवघड जरी असली, बिकट जरी असली, तरी देखील सह्याद्रीवर प्रेम करणाऱ्या, छत्रपती शिवाजी महाराजांवर प्रेम करणाऱ्या, निसर्गावर प्रेम करणाऱ्या आमच्यासारख्या भटक्यांसाठी ही वाट म्हणजे स्वर्गाचीच वाट होती. अर्थात सुरक्षेच्या सगळ्या साधनांचा, सुरक्षेच्या सगळ्या गोष्टींचा आम्ही नीट विचार केला होता आणि आम्ही सगळ्या उपाययोजना देखील केल्या होत्या. बालेकिल्ल्यावर महादेव मंदिरामध्ये आम्ही जेवण केलं आणि मग किल्ला उतरायला सुरुवात केली. त्यापूर्वी किल्ला आणि किल्ल्याचे काही अवशेष, त्यांची माहिती जशी जमेल तशी मी आमच्या आलेल्या पाहुण्यांना सांगण्याचा प्रयत्न केला. अर्थात खूप जास्त धुकं असल्यामुळे किल्ला दाखवता नीटसा आला नाही, पण पावसाळ्यातल्या ह्या ट्रेकमध्ये किल्ला बघणं आणि किल्ला दाखवणं त्यापेक्षा ह्या किल्ल्याचा अनुभव घेणं, राकट सह्याद्रीचा अनुभव घेणं, ह्या पावसाचा अनुभव घेणं, पावसांच्या सरींचा अनुभव घेणं, हे धुकं नवे नवे हे ढग आपल्या रोमा रोमात भिनवून घेणं हा खरा आनंद असतो, हा खरा अनुभव असतो पावसाळ्यातल्या या ट्रेकचा. आम्ही किल्ला उतरायला सुरुवात केली ती नेहमीच्या मळलेल्या आणि सर्वांना माहीत असलेल्या वाटेने, ती म्हणजे कोठी दरवाजा आणि बिनी दरवाजा यांच्याद्वारे आम्ही वेल्हे गावामध्ये उतरलो. धन्यवाद.